नमस्कार, Pramila Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खुरसनीची रानभाजी. त्यासाठी मी ही खुरसणीची एक जुळी घेतलेली आहे. ही जुळी प्रथम निवडून तोडून घ्यायची आहे. हे खुरसणीचं अशा प्रकारे खुरसणीचं हे पान असतं. ही पालेभाजी 5 मिनिट पाण्यात बुडवून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून अशी निथळून झालेली आहे. आता ही भाजी उकळी आलेल्या पाण्यात 1 मिनिटासाठी वाफवून घ्यायची आहे. घेतली तर तो उग्रवास निघून जातो. अगदी एकच मिनिट आपल्याला ही पाण्यात वाफवून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. तुम्ही बघू शकता या पाण्याचा रंग पिवळा झाला आहे. या पाण्याबरोबर तो वास निघून जातो आणि ही भाजी एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. या भाजीतलं पाणी पिळून ही भाजी अशी छान कापून घेतली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. एक भाजीचा चमचा इतकं तेल मी घातलेलं आहे. मोहरी तळतळली की यामध्ये जिरं घालायचं आहे. मिरची, कट केलेला लसूण, लसूण छान लाल झाला की यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा यामध्ये भरपूर घालायचा आहे. कांद्यामुळे ही भाजी चवीला फार छान होते. कांदा छान तांबूस करायचा आहे. यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, आणि ही कापून ठेवलेली भाजी यामध्ये घालायची. 5 मिनिट झालेले आहे. आपली भाजी छान शिजलेली आहे. मध्ये मध्ये या भाजीला हलवून घ्यायचं आहे. या वाफेच्या पाण्यावरच ही भाजी शिजून जाते. आपण ही भाजी 1 मिनिटासाठी उकडून घेतल्यामुळे ती आधीच मऊ झालेली होती. अतिशय पौष्टिक, वातावर तर खूपच गुणकारी अशी ही भाजी आहे. सर्व महिला वर्गांनी ही भाजी अवश्य खाल्ली पाहिजे. आपली ही खुरसणीची गरमागरम भाजी तयार आहे.
ही खुरसणीची रानभाजी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.